रोज जात नसते पाहिजे म्हणून.
का बरं नाही जात?
कोरोना असतो म्हणून.
कुठे? हं?
आम्ही पण रोज वॉटरमेलन आणतो.
हो का? मग तू बाहेर नाही जात का?
नाही, मी जातो.
जातो कधी?
रोज मी पप्पांना सांगतो ना वॉटरमेलन आणायला.
ओके, हां.
तर टीव्ही मध्ये जाहिरात असते वॉटरमेलनची. मग मी आई पप्पांना सांगतो वॉटरमेलन आणायला.
अच्छा. अच्छा.
जाताना मी सांगितलं ना.
कधी सांगितलं? मला सांगितलं नाही.
सांगितलं.
कधी?
रात्री उंट.
नाही, नाही सांगितलं. हं?
दाखवू का?
हं. हां, सांग मग, नंतर सांगशील मला. बरं, तू बाहेर का नाही जात? मला सांगितलं नाही. हां.
पण मी फक्त वॉटरमेलनचं सांगितलं तुला, बाहेर जाताच नाही सांगितलं.
हां, तर मग बाहेर जाताना म्हणजे तू जातच नाही ना बाहेर? तू म्हटलं ना बाहेर जात नाही तू. का नाही जात तू बाहेर?
कोरोना असतो म्हणून.
अच्छा, तू पाहिलं का करोना? का नाही पाहिलं तू?
मी रोज तुझ्याकडे येतो आणि जातो आणि पप्पांना सांगतो
हं, हं.
की बाहेर कोरोना नाही म्हणून.
अच्छा.
मी मग सांगणार की मी कोरोना बघू का बाहेरचे उभं राहून असं म्हणतो.
हां. अच्छा, मग तू पाहिलंच नाही का अजून कोरोना?
मग पाहिला.
पाहिला? पाहिला होय. कसा होता सांग ना मग मला. हं?
त्याचे उघडले असते त्याचे डोळे
हो का?
आणि चालत चालत येतो.
तू पाहिलास? हो. तू बोलला का त्याच्याशी?
तो खाली नव्हता त्याच्या घरी.
मग कुठे होता? त्याच्या घरी होता. तू कुठे पाहिलं करोनाला?
मला माहिती आहे त्याचं घर ढगावर आहे.
ढगावर आहे त्याचं घर. अच्छा.
तो ढगा ना त्याच्या घरी जातो. त्या ढगा नाव आहे त्याच्या ABCD लिहिलंय.
अच्छा, असं आहे का? अच्छा, मग तू आता बाहेर जातच नाही मग? कुणामुळे?
मी जातच नाही. पण रोज नको, रोज रात्री रोज कोरोना नसतो ना, मग जात असतो.
ओके, बरं. तू हँडवॉश नाही केले?
पण मी आईला सांगितलंच नाही.
पण तुला माहिती पाहिजे ना, हँडवॉश करायला पाहिजे आपण. मग
पण माझ्या शेडन मॅडमने सांगितलं होतं.
कोणत्या मॅडमने?
शेडन मॅडम.
ओके, काय सांगितलं?
हात धुवायला.
का बरं?
हं?
का?
अगं रोज हात घाण असतात म्हणून.
ओके, मग तू धुतो हात?
रोज पप्पा सांगतात मग धुतो.
ओके, तसे नाही धुत का?
हं?
तसे नाही धुत का स्वतःहून?
कसं?
स्वतःहून नाही धुत का हात तू?
धुतो.
धुतो ना? Good boy.